शेतकरी मित्रांनो रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या वेळेस एक व्हिडिओ अपलोड केला तो टमाट्याचा, एक आठ दिवसाचा व्हिडिओ होता ती. तर आजचा नवीन व्हिडिओ आहे. आजची तारीख आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस. तर त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितले की तुमची लागवड काय आहे टमाट्याची आणि व्हरायटी कोणती आहे, तर हे सांगा. तर शेतकरी मित्रांनो, या टमाट्याची लागवड ही दहा जून दोन हजार चोवीसची लागवड आहे आणि आज अडतीस दिवस पूर्ण झाल्यात. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस. तर या टमाट्याला आज अडतीस दिवस पूर्ण झाल्यात आणि टमाट्याची व्हरायटी कोणती आहे म्हटलं तर हे सिझंटा कंपनीची बाहू एकतीस एक्केचाळीस नंबरची ही व्हरायटी आहे. तर गावरानमध्येच आहे, गोल टमाटा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं अडतीस दिवसाचा प्लॉट आहे आणि आत्ता पहिल्या बांधणीला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, टमाट्याचे जास्तीत जास्त फुटवे काढणं गरजेचं आहे. जेवढे फुटवे निघतील तेवढा टमाट्याचा माल हे जास्त प्रमाणामध्ये निघत असते. तर फुटवे निघण्यासाठी काय केलं पाहिजेत आणि आत्ता फुटवे निघण्यासाठी या प्लॉटला काय चालू आहे, तर शेतकरी मित्रांनो, फुटवे काढण्यासाठी इथं फक्त बारा एकसष्ट झिरो आणि तेरा चाळीस तेरा या दोनच खताचा वापर चालू आहे आणि डी ए पी म्हणजे अठरा शेहेचाळीस झिरो हे खतसुद्धा अधूनमधून दाणेदार देणं चालू आहे. तर निव्वळ ड्रीपच्या खतावर आधारित राहून भागणार नाही, तर आपल्याला दाणेदार खतसुद्धा देणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं खताचं नियोजन चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्लॉट कसा वाटतंय तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या टोमॅटो प्लॉटची लागवड किती तारखेची आहे हे तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा. तर शेतकरी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये लवकर भेटू. धन्यवाद.